लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आंदोलनाचा आजचा आठवा दिवस असून हजारो आंदोलक वडीगोद्री येथे दाखल होऊ लागले. या आंदोलकांचं प्रेम पाहून लक्ष्मण हाके यांना आपले अश्रू रोखता आले नाही. प्राध्यापक लक्ष्मण हाके हे गेल्या आठ दिवसांपासून वडीगोद्री येथे आमरण उपोषण करत आहे. या प्रसंगी प्रकृती खालावत असून डॉक्टरांनी त्यांना उपचाराचा सल्ला दिला आहे. मात्र ते उपचार न घेण्यावर ठाम आहेत. राज्यभरातून विविध ठिकाणाहून ओबीसी बांधव मोठ्या संख्येनं वडीगोद्री येथे येताना दिसत आहे. ओबीसी बांधवांचा या हा प्रेम बघून लक्ष्मण हाके यांना अश्रू अनावर झाले आहेत.
श्री नवनाथ आबाजी. आम्ही सोमवारी पालकमंत्री महोदय त्याच पद्धतीनं कराड साहेब, मुंडे साहेब सोमवारी डेलिगेशनबाबत चर्चा केली होती. तर त्याच पद्धतीनं आता त्यांच्याशी चर्चा केली आणि मुख्यत्वे त्यांचं जे आरोग्य तब्येतीच्या बाबतीमध्ये पहिल्या दिवसापासून आपण उपाययोजना इथे केलेल्या आहेत. सुरुवातीला डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर आणि सी एसचं जे व्हिजिटिंग होतं तर त्या पद्धतीचं नियोजन केलं होतं. ॲम्ब्युलन्स होती. आता मागच्या चार दिवसापासून कार्डियाक ॲम्ब्युलन्स, मला वाटतं तीन दिवसापासून कार्डियाक ॲम्ब्युलन्स आणि फिजिशियन हे पण आहेत. काल फि सिव्हिल सर्जनही होते, आजही सिव्हिल सर्जन आहेत. आज एक प्रायव्हेट कार्डिओलॉजिस्टसुद्धा सकाळी इथे आणले होते. त्या पद्धतीने दोघांनाही काही आरोग्याच्या बाबतीमध्ये चर्चा करायची होती. आबांचं, नवनाथ आबाजींचं एल एफ टी के एफ टीमध्ये काही फायंडिंग्ज होत्या आणि हाके साहेबांचं ई सी जीमध्ये होतं. त्या पद्धतीनं मुख्यत्वे ती चर्चा करण्यासाठी इथे आलो होतो. त्या पद्धतीनं त्यांना विनंती केली. त्यांनी कालपासून पाणी पण सुरू केलं होतं, तर त्याबद्दल त्यांचं आभारही मानलं आणि जे त्यांचे विषय आहेत त्याबाबत चर्चा केली.
सर, प्रशासनाकडून काही?
श्री लक्ष्मण हाके यांची तब्येत ही चिंताजनक आहे, याची तुम्ही अधिकृतरित्या शासनाला माहिती दिलेली आहे का? आणि दिली तर कधी दिली?
ज्या पद्धतीनं त्यांची तब्येत आहे तर सुरुवातीपासून इथे आपली चोवीस तास मेडिकल टीम असते आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्ससुद्धा इथं स्टेशन ठेवलेली आहे. ज्या फाइंडिंग आहेत त्यानुसार स्पेशालिस्ट असतील, कार्डिओलॉजिस्ट, फिजिशियन हे सुद्धा इथं असतात. सिव्हिल सर्जनसुद्धा काल दिवसभर इथं होते, आज सकाळपासून सुद्धा सिव्हिल सर्जन स्वतः आहेत आणि प्रकृतीवर त्यांच्या दोघांच्याही नजर ठेवून आहेत आणि त्या पद्धतीचं जे आवश्यक उपाययोजना आरोग्याच्या दृष्टीनं आहे तर त्यासुद्धा करण्याचं प्रशासनाने पूर्ण नियोजन केलं आहे. त्या अनुषंगानं काही तपासण्या त्यांच्या करायच्या होत्या ज्या की हॉस्पिटलमध्ये होऊ शकतात, त्याबाबत त्यांना विनंती केली की काही वेळासाठी आपण ती तपासणी जी आहे तर त्याकरिता आपण परवानगी द्यावी आणि त्या पद्धतीनं ते टीम जी आहे तर आपलं टेस्ट करून टू डी इको टेस्ट एक करायचा होता, तर त्या पद्धतीनं.